नमस्कार. आपण ज्याला जास्त किंमत देतो तेच लोक आपली गंमत करतात. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जे लोक आपल्याला किंमत देत नाहीत अशांना धडा शिकवण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर आहे. जर कोणी तुम्हाला इग्नोर करत असेल तर त्यालाही इग्नोर करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्या भावनावर आपला कंट्रोल असायला पाहिजे. माहिती आहे, भावनावर कंट्रोल ठेवणं सोपं नाही, पण असं नाही केलं तर आपल्यालाच त्रास होणार आहे. जर एखादी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तर त्या व्यक्तीला जाणीव करून देणं गरजेचं आहे की कोणी इग्नोर केल्याने कसं वाटतं. असं करून तुम्ही एक इम्प्रेशन देता की तुम्हाला काही फरक पडत नाही. बोला अथवा नका बोलू. अशा वेळी रिव्हर्स थेरपी काम करते. असे नसेल तर हे निश्चित आहे की त्या व्यक्तीपुढे काही बोला ज्याला तुमची गरज नाही, ते तुमचं काही ऐकून घेणार नाही, तर त्या व्यक्तीला सरळ मोकळं करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. स्वतःला व्यस्त ठेवा. कोणाला इग्नोर करायचं असेल तर तुम्हाला स्वतःला कामात गुंतून घ्यावं लागेल. जर तुम्ही त्या व्यक्तीच्या बाबतीत सतत विचार करत असाल तर तुम्ही त्या व्यक्तीपासून कधीच दूर होऊ शकणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ स्वतःला द्या आणि स्वतःला कामात बिझी करून घ्या. दुसऱ्या कोणाशी तरी बोला. हा एक मानवी स्वभाव आहे. कोणाला इग्नोर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या कोणासोबत बोलणे सुरू करावं लागेल. याने तुम्ही स्वतःला बिझी ठेवू शकाल आणि त्या व्यक्तीची कमी आठवण काढाल. तुमचे जुने मित्र-मैत्रिणी, नातेवाईक किंवा तुमच्या आवडीच्या व्यक्तीसोबत तुम्ही बोलू शकता. ज्या व्यक्तीसोबत बोलत आहात त्या व्यक्तीसोबत जास्त वेळ घालवणं सुरू करा. नंबर तीन, आवडत्या गोष्टींना वेळ द्या. जेव्हा आपण आपल्या आवडीच्या एखाद्या गोष्टीमध्ये व्यस्त असतो तेव्हा रिकामा वेळच मिळत नाही. त्यात तुम्ही मग्न होता. त्यामुळे तुमच्या आवडीच्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्त वेळ घालणे सुरू करा. फोन काही दिवस दूर करा. जर तुम्ही तुमच्या फोनशी जोडलेले असाल तर तुम्ही कधीही त्या व्यक्तीला इग्नोर करू शकणार नाही. भावनात्मक होऊन तुम्ही त्याला मेसेज कराल. त्यामुळे तुमचा फोन दूर ठेवा किंवा सोशल मीडियावरही वेळ घालवणे थोडं बंद करा. फोन काही दिवस दूर केल्याने तुमच्यावर नक्कीच याचा सकारात्मक परिणाम होईल. आणि त्या व्यक्तीला तुमच्यामध्ये इंटरेस्ट वाढायला लागेल, कारण तुम्ही सारखं ॲक्टिव्ह असता आणि अचानक फोन बंद केल्याने त्या व्यक्तीच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार यायला लागतील. आणि तुम्ही त्या व्यक्तीला विसरला आहात की काय असं त्याच्या मनात सतत चालू राहील. त्यामुळे तुमच्या वागण्याचा त्या व्यक्तीवर परिणाम होईल. आणि ती व्यक्ती तुमच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा आणि तुमच्याशी बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मित्रांनो, स्वतःची किंमत वाढवायची असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. थोडं अवघड आहे पण नक्कीच तुम्ही करू शकता. धन्यवाद.